नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. मौज मजेसाठी दुचाकी चोरणाऱ्या तरुणाला भारती विद्यापीठ पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून दोन दुचाकी जप्त केल्यात. मोहन विश्वकर्मा असं या चोरट्याचं नाव आहे. भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यातील तपास पथक वाहन चोरीच्या गुन्ह्याचा शोध घेत होते. त्यावेळी मोहन विश्वकर्मा हा चोरीची मोटरसायकल घेऊन जात होता. त्याला संशयावरून पकडले. त्याच्याकडील मोटरसायकलची तपासणी केली तेव्हा ती भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यातून चोरीला गेल्याचं गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी त्याला अटक केली आहे. अधिक चौकशीमध्ये त्याच्याकडून बावधन पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आणखीन एक दुचाकी चोरल्याचं कबूल केलं. त्याच्याकडून दोन दुचाकी जप्त करून गुन्हे उघडकीस आले. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल कुमार खिलारे, पोलीस निरीक्षक गुन्हे जितेंद्र कदम यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, सचिन सरपाल, महेश बारवकर, मंगेश पवार, मंगेश गायकवाड, निलेश खैरमोडे, किरण साबळे, तुकाराम सुतार, संदीप बागळे यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.